अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. फक्त बघाच गुढीपाडवा. खरं तर प्रत्येकाच्या घरामध्ये आज सकाळपासून पाडव्याच्या बऱ्याचशा सेवा झाल्या असतील, बऱ्याच लोकांनी आज पूजा केली असेल, व्रत केलं असेल, गुढीची उभारणी केली असेल. कारण आजचा जो दिवस आहे ह्या हा दिवस व्रत, वैकल्य, पूजा, उपासना यांसारख्या सर्व शुभ गोष्टी करण्यासाठी गुढीपाडव्याचा दिवस हा अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. मग साडेतीन मुहूर्तांपैकी सर्वात शुभ मुहूर्त म्हणजे गुढीपाडवा. खरं तर गुढीपाडव्याचा दिवस हा उपाय आणि सेवा करण्यासाठीही अत्यंत महत्त्वाचा असतो. या दिवशी केलेली प्रत्येक सेवा आणि प्रत्येक उपाय हा लाखात एक असतो. यातीलच एक अत्यंत महत्त्वाचा उपाय जो गुढीपाडव्याचा शेवटचा उपाय आहे. बघा, संपूर्ण वर्षभरात आपल्याला गुढीपाडव्याचा हा शेवटचा एक उपाय करायचा आहे. हा एक उपाय तुमच्या आयुष्यातील तुमच्या ज्या काही इच्छित मनोकामना अपूर्ण असतील त्या सर्व इच्छा पूर्ण करेल. हा एक उपाय तुमच्या प्रत्येक कामात तुम्हाला यशाची प्राप्ती करून देईल. बघा, आज रात्री झोपण्यापूर्वी तुम्हाला फक्त सात वेळा हा एक मंत्र म्हणायचा आहे. हा एक मंत्र तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला जे काही हवं आहे ते सर्व काही मिळवून देईल. तुमच्या घरामध्ये लक्ष्मीची कृपा प्राप्त होईल. या मंत्राने तुमच्या घरामध्ये बरकत येईल. घरामध्ये जर काही कर्ज झालेलं असेल, घरात काही क्लेश असतील, घरावर काही संकट आलेलं असेल तर त्यातून तुमची मुक्तता होईल आणि तुमच्या घरात सुख, समाधान, ऐश्वर यांची प्राप्ती होईल. आता काय उपाय आहे, कुठला मंत्र आहे, नक्की काय करायचं आहे, हे सगळं काही व्यवस्थित मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. फक्त त्यासाठी आपला आजचा हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. बघा, आपल्याला आज रात्री बाराच्या आतमध्ये जेव्हाही तुम्ही झोपायला जाल, म्हणजे दहा वाजता, बारा वाजता जेव्हा तुम्ही झोपायला जाल त्याच्यात थोडा अगदी पाच दहा मिनिटं अगोदर हा उपाय करायचा आहे. हा उपाय कुठे करायचा, तर आपलं जे देवघर आहे या देवघराच्या देवघराच्या समोर बसून करू शकतात किंवा जिथे तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मीचा फोटो असेल किंवा भगवान श्री हरी विष्णूंची काही प्रतिमा असेल तर तुम्ही तिथे बसून हा उपाय केला तरीही चालेल. देवघरामध्ये सगळ्यात अगोदर तुम्हाला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. ऑलरेडी जर दिवा तुमचा पेटता असेल तर तोच दिवा ठेवा, वेगळा दिवा लावण्याची काहीही गरज नाही. ठीक आहे, दिवा तुम्हाला पेटता ठेवायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला या सेवेला सुरुवात करायची आहे.
जिथे तुम्ही बसलेला आहात तिथे तुम्हाला एक अगोदर आसन टाकून बसायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला एका वाटीमध्ये एक छोटीशी प्लेट किंवा छोटीशी वाटी घ्यायची आणि त्याच्यामध्ये सात गुळाचे खडे घ्यायचे. आता गुळ कसा घ्यायचा, तर खूप मोठाही नको, खूप छोटाही नको, मध्यम इतक्या आकाराचा असणारा असे गुळाचे सात खडे घ्यायचे आहेत आणि एका वाटीमध्ये तुम्हाला मध घ्यायचे आहे. ठीक आहे, या दोन गोष्टी असणं आवश्यक आहे. आता मध नसेलच तुमच्याकडे तर नका घेऊ, पण ज्यांच्याकडे मध आहे त्यांनी आवर्जून मध घ्यायची आहे. आपल्याला काय करायचं आहे तर देवघराच्या समोर जिथे तुम्ही आसन टाकून बसलेले आहात तिथेच तुम्हाला बाजूला एक उदबत्तीही प्रज्वलित करायची आहे. यानंतर तुम्हाला तुमच्या उजव्या हातावरती एक गुळाचा खडा घ्यायचा आहे. हा गुळाचा खडा मधी मध्ये बुडवायचा आहे आणि त्याच्यानंतर तो उजव्या हातात घ्यायचा आहे. हाताची मूठ बंद करायची आहे. जी पण इच्छा अपूर्ण असेल ती इच्छा पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला एक वेळा व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे. नित्यसेवेतही आहे, गुगललाही मिळून जाईल, तुम्ही यूट्यूबला शोधलं तर यूट्यूबलाही तुम्हाला सहज मिळेल. एक वेळा व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे. व्यंकटेश स्तोत्र म्हणून झाला की त्याच्यानंतर हा गुळाचा खडा तुम्हाला जिथे माता लक्ष्मीची मूर्ती असेल किंवा भगवान श्री विष्णूंची प्रतिमा असेल तर तिथे त्यांच्या चरणांच्या जवळ हा गुळाचा खडा अर्पण करायचा आहे. याच्यासाठी एक छोटी वाटी घेतली तरी चालेल, त्या वाटीमध्ये तुम्ही हा गुळाचा खडा ठेवून दिला तरीही चालेल. पुन्हा दुसरा गुळाचा खडा घ्यायचा, पुन्हा त्याला मध लावायची, उजव्या हातात घेऊन इच्छित मनोकामना व्यक्त करत पुन्हा एकदा तुम्हाला व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे आणि हा गुळाचा खडा पुन्हा माता लक्ष्मी किंवा भगवान श्री विष्णूंच्या चरणाच्या जवळ अर्पण करायचा. असे सातही गुळाचे खडे एक एक करत अभिमंत्रित करत ते माता लक्ष्मीच्या चरणांजवळ तुम्हाला अर्पण करायचे आहे. हे करून झालं की त्याच्यानंतर तुम्ही जो दिवा लावलेला आहे तो दिवा तुम्हाला तिथे असा ओवाळायचा आहे, उदबत्ती तुम्हाला ओवाळून घ्यायची आहे. हे इतकं करून झालं की त्याच्यानंतर जे आपण सात गुळाचे खडे घेतले होते त्यातील चार गुळाचे खडे उचलायचे, चार गुळाचे खडे उचलायचे आणि ते घराच्या आतील चार कोपऱ्यांना, चार दिशांना ठेवून द्यायचे. दुसऱ्या दिवशी तुम्ही हे गुळाचे खडे निर्माल्यात टाकले तरीही चालतील किंवा एखाद्या झाडाखाली टाकून दिले तरीही चालतील. पण हा उपाय केल्यानंतर थोड्याच वेळात घरातल्या चार दिशांना हे चार गुळाचे खडे ठेवून द्यायचे. पाचवा गुळाचा खडा हा तुम्हाला ग्रहण करायचा आहे, म्हणजे खायचा आहे. सहावा गुळाचा खडा जो आहे हा तुम्हाला रात्री झोपताना उशीखाली ठेवून द्यायचा आहे. ठीक आहे. आणि सातवा गुळाचा खडा हा देवघरातच ठेवून द्यायचा आहे. जेव्हा तुम्ही दुसऱ्या दिवशी उठाल, म्हणजे जेव्हा तुम्ही दुसऱ्या दिवशी स्नानासाठी वगैरे उठाल तर त्यावेळेस हा उशीखाली ठेवलेला गुळाचा खडा तुम्हाला काढायचा आहे आणि तो अंघोळीच्या पाण्यात घालायचा आहे आणि या पाण्याने स्नान करायचं आहे. आणि सातवा गुळाचा खडा जो देवघरात ठेवलेला आहे तो आपलं स्नान वगैरे झालं, सगळी काही आपली जी काही कामं असतील ती आवरून झाली की सातवा गुळाचा खडा कुठल्याही माता लक्ष्मीच्या मंदिरामध्ये घेऊन जायचा आहे आणि माता लक्ष्मीच्या चरणांच्या जवळ तो अर्पण करायचा आहे. त्यानंतर घरी निघून यायचं आहे. मग बाकीची पुढची जी कामं किंवा जे काही असेल ते तुम्ही करू शकता.
बघा, या उपायाने तुमच्याकडे माता लक्ष्मी खेचली जाईल. खरं तर गुढीपाडव्याचा दिवस हा माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आणि भगवान श्री विष्णूंची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. म्हणूनच गुढीपाडव्याच्या दिवशी लक्ष्मीप्रिय गोष्टी जास्त खरेदी केल्या जातात, जसं की सोनं, चांदी या गोष्टींची खरेदी करण्याला विशेष महत्त्व आहे, कारण हा दिवस माता लक्ष्मीसाठी समर्पित आहे. जेव्हा तुम्ही आज रात्री झोपण्यापूर्वी गुळाचे खडे ज्यामध्ये मध लावाल, गुळाचा खडा जो माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. बघा, लक्ष्मीच्या प्रत्येक पूजेमध्ये, प्रत्येक पूजनामध्ये खरं तर माता लक्ष्मीचीच नाही, गणपती बाप्पांची असेल, भगवान श्री विष्णूंची असेल किंवा मग महादेवांची असेल, हनुमंतांची असेल, प्रत्येक सेवा पूजांमध्ये गुळाचा सर्रास वापर केला जातो. गूळ आणि खोबरं हे नैवेद्यासाठी अर्पण केलं जातं. गुळाशिवाय माता लक्ष्मी असेल किंवा कुठलेही दैवदैवत असेल ते नैवेद्य स्वीकारत नाही. म्हणून कुठल्याही शुभ कामांमध्ये, कुठल्याही शुभ पूजांमध्ये गुळाचा नैवेद्य हा आवर्जून दाखवला जातो. आज पाडव्याच्या दिवशी तुम्ही जेव्हा गुळाचा खडा आणि मध आपल्या हातामध्ये घ्याल, त्याबरोबर व्यंकटेश स्तोत्राचं पठण कराल, इच्छित मनोकामना व्यक्त कराल आणि हा गुळाचा खडा माता लक्ष्मीच्या चरणांजवळ जेव्हा तुम्ही अर्पण कराल, त्या क्षणात तुमची कितीही कठीण असणारी जी इच्छा असेल ती इच्छा माता लक्ष्मीपर्यंत पोहोचली जाईल. आणि जेव्हा तुमची कितीही कठीण इच्छा तिच्यापर्यंत पोहोचली जाईल तेव्हा नक्कीच ती इच्छा तुमची पूर्ण होईल. जेव्हा अभिमंत्रित केलेले हे चार खडे तुम्ही घरातील चार दिशांना ठेवाल तेव्हा चहू बाजूने तुमच्या घरामध्ये पैसा येईल, चहू बाजूने तुमच्या घरात लक्ष्मी जी आहे ती जागृत होईल. पाचवा खडा जेव्हा तुम्ही ग्रहण कराल तेव्हा तुमच्यामध्ये असलेली नकारात्मकता, निगेटिव्हिटी संपून जाईल आणि तुमच्यामध्ये एक सकारात्मकता येईल. प्रत्येक गोष्टी करण्यासाठी एक एनर्जी, आळस किंवा जे काही नजर कोणाची लागलेली आहे असेल त्यातून तुमची मुक्तता होईल. त्यानंतर जेव्हा तुम्ही दुसरा गुळाचा खडा रात्रभर उशीखाली ठेवाल आणि जेव्हा तुम्ही तो दुसऱ्या दिवशी स्नानाच्या आंघोळीच्या पाण्यात घालाल, खरं तर रात्रभर उशीखाली ठेवलेल्या खड्यामध्ये तुमच्या घरातील तुमच्यामधील सगळी नकारात्मकता एकवटली जाईल. आणि जेव्हा हा रात्रभर गुळाचा खडा तुम्ही डोक्याखाली उशीखाली ठेवाल आणि जेव्हा तो दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही स्नानाच्या पाण्यात घालाल तेव्हा तुमच्यामध्ये असलेली सगळी नकारात्मकता त्या स्नानासोबत संपूर्ण समाप्त होऊन जाईल आणि तुमच्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी येईल. काही बाधा आजारपण असेल तर त्यातून मुक्तता होईल. आणि जेव्हा सातवा शेवटचा गुळाचा खडा तुम्ही माता लक्ष्मीच्या मंदिरात ठेवाल तेव्हा लक्षात घ्या, तुमची जी काही आज केलेली सेवा आहे ती तिथेच सुफळ ठरेल. तुमची जी सेवा आहे ती सिद्धीस जाईल. माता लक्ष्मी त्या क्षणात तुमच्याकडे आकर्षित होईल, माता लक्ष्मी तुमच्याकडे प्रसन्न होईल. आणि जेव्हा माता लक्ष्मी तुमच्याकडे प्रसन्न होईल तेव्हा प्रत्येक इच्छेला ती तथास्तु म्हणत राहील, ज्यामुळे तुमची जी काही इच्छा असेल ती इच्छा पूर्ण होईल. अत्यंत साधा आणि सोपा उपाय आहे. तर आजचा हा उपाय कसा वाटला कमेंट करा आणि असेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.